Ajinkya Maharashtra News आज जोडलेले आहेत रोहित मारणे. आपण त्यांच्याकडनं एक ताजा विषय जाणून घेणार आहोत. बांगलादेशी घुसखोरी जी चाललेली आहे महाराष्ट्रामध्ये, याच्याबद्दल आपण निवेदन दिलं होतं, त्याचा पाठपुरावा काय झाला व त्याची आम्हाला एक माहिती आपल्याकडनं आली.
नमस्कार. आपण काही दिवसांपूर्वी पोलीस आयुक्त आणि जे पोलीस उपायुक्त आहेत आपण यांना निवेदन दिलं होतं की जे बांगलादेशी घुसखोर आहेत किंवा जे इलिगली इथं राहतात किंवा कोणीही असू दे, यांचं भाडेकरू जे राहतात यांचं पोलीस व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. का? कारण का हे जर उद्या कुठलाही बांगलादेशी दहशतवादी निघाला, घुसखोर निघाला, रोहिंग्या मुस्लिम निघाला, तो आपल्या जो माणूस आपल्या देशासाठी धोका आहे, आज तुम्ही बघताय काय चालू आहे, जो माणूस आपल्या देशासाठी धोका आहे तो माणूस जर निघाला तर तो आपल्याला त्या पोलीस व्हेरिफिकेशनच्या माध्यमातून आधीच कळेल की ह्याचा हेतू काय इथं राहायचा. त्यामुळे मी निवेदन दिलं होतं की तुम्ही जे भाड्याने राहतात त्यांचं सगळ्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन करा, त्यामुळे आपल्याला कळेल तो ऍक्च्युअल माणूस आहे कोण, बांगलादेशी आहे का कुठला पाकिस्तानी दहशतवादी आहे. आज पाकिस्तानचे एकशे सात नागरिक महाराष्ट्रातून गायब आहेत, त्यांची नावही तुम्हाला माहिती नाही. हे जर त्यांनी आधी केलं असतं पोलीस व्हेरिफिकेशन जर त्यांनी, मी फक्त पुण्याचं म्हणत नाही, मी संपूर्ण महाराष्ट्रातून म्हणतो, हे कुठेतरी आपल्याला आधीच कळालं असतं की हे नक्की माणसं कोण. आणि मी सर्व लोकांना एक विनंती करतो, तुमच्या माध्यमातून विनंती करतो की घर भाड्याने घ्यायच्या आधी तुम्ही त्या जो कोणी भाडेकरू आहे त्याच्या संबंधित भाडेकरूचा संपूर्ण पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्या. अन्यथा आम्ही तर सांगितलेलं आहे, आता आम्ही आमच्या निवेदनात बोललेलो आहे की तुम्ही घर भाड्याने घ्या, जर तो घर भाड्याने गेलेला माणूस हा बांगलादेशी निघाला, रोहिंग्या निघाला, मुस्लिम निघाला, नाही रोहिंग्या मुस्लिम, पाकिस्तानी किंवा कोणी दहशतवादी हा निघाला, जो अवैधरित्या इथं राहतोय, त्या माणसावर जे गुन्हे दाखल होतात ते सेम गुन्हे तुमचं घर आहे, तुम्ही घर मालक आहे, त्यामुळे ते सेम गुन्हे तुमच्यावर देखील दाखल करायचे. आम्ही त्या निवेदनात असं सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यामुळे आमची विनंती आहे, घर भाड्याने देताना इथून पुढे तुम्ही पोलीस व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. उद्या ते तुमच्याही जीवावर येणार आहे, तो जर दहशतवादी निघाला तो तुमच्याही जीवावर येणार आहे. त्यामुळे आमची विनंती आहे की तुम्ही घर भाड्याने देताना आता इथून पुढे पोलीस व्हेरिफिकेशन करा, अन्यथा सेम गुन्हे घर मालक म्हणून तुमच्यावर दाखल करण्यात येतील.
आपण दिलेल्या निवेदनाचा काही पाठपुरावा किंवा आपण काय आपल्याला त्याचं उत्तर भेटलं का?
शक्यतो उत्तर आपल्याला मिळालं, पाठपुरावा आपण एकदम चांगल्या पद्धतीने केला. हा, पण पाठपुरावा करत असताना मला एकच गोष्ट त्यांची खटकली आहे की ते फक्त कोथरूड पुरतं झालेले. म्हणजे मला जे उत्तर आलेले, जे आमचे उपायुक्त आहेत संभाजी कदम, त्यांनी मला फक्त कोथरूड पुरतं हे केलेलं आणि मी जे पोलीस आयुक्तांना दिलेले, आज मला एकदम वाईट वाटतंय की पाच परिमंडळ आहे, पाच परिमंडळपैकी फक्त कोथरूड सारख्या भागात हे अंमलबजावणी झाली, बाकीचे चार परिमंडळ आहे तिथे सुद्धा काही लोक राहणारच आहेत. तर माझी एवढी पोलीस आयुक्तांना पण विनंती आहे, आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना पण विनंती आहे की तुम्ही फक्त कोथरूड पुरतं हे सीमित न ठेवता त्याचा विस्तार जो आहे हा एक प्रॉपर एक तुम्ही जी आर काढा आणि त्याचं संपूर्ण पुणे शहरात अंमलबजावणी करा. आपल्याला कळेल की संबंधित भाडेकरू हा कोण आहे. आजकाल ती माणसं खोटे आधार कार्ड, खोटे पॅन कार्ड, खोटे दस्ताऐवज म्हणून इथं राहायला लागलेली आहे. त्यामुळे ते मग आता मुसलमान असेल तर तो हिंदू नाव लावतो आधार कार्डवर आणि अशा पद्धतीने लोक राहायला लागलेले आहेत. मुंबईला पण मागच्या वेळेस कचऱ्याच्या पेटीमध्ये दोनशे फेक आधार कार्ड सापडले, सगळे दोनशे फेक आधार कार्ड. त्यामुळे आमची विनंती आहे की तुम्ही प्रॉपर पोलीस व्हेरिफिकेशन करा. मग तो हिंदू का असावा, मुस्लिम का असला, पोलीस व्हेरिफिकेशन करूनच घर घेऊ दे, पण आपल्याला कळेल तरी तो माणूस नक्की आहे कोण. की आता हिंदू म्हणजे कसं की बाबा त्याच्या आधार कार्डवर हिंदू नाव आहे, उद्या जाऊन तो जर कुठला जिहादी मुसलमान निघाला तर मग काय करणार, दहशतवादी निघाला तर काय करणार. त्यामुळे आमची विनंती आहे की तुम्ही पोलीस व्हेरिफिकेशन करूनच घर द्या आणि तुम्ही असा जी आर काढा. पोलीस आयुक्तांना पण विनंती आहे आणि आपले कलेक्टर साहेब त्यांना सुद्धा विनंती आहे, तुम्ही ही शंभर टक्के अंमलबजावणी करा आणि नाही केली उद्या जर का कोणी इथं सापडलं तर तुमच्या माध्यमातूनच सांगतो, सगळ्यात पहिले आंदोलन घेणार हा रोहित मारणे असणार, शंभर टक्के आंदोलन घेणार.
हे होते रोहित मारणे पुण्यामधून. Ajinkya Maharashtra News सोबत संपादक संतोष लांडे.